होते तर भक्तीने जबरदस्तीने ही टिकली घेतली. मी तिला नको म्हणत होते की नको घेऊ, ही मोठी आहे, तुला नाही छान दिसणार. आज शुक्रवार आहे तर आज मी तिला जाणार आहे सोडण्यासाठी पहिल्यांदा. Good morning guys, welcome to our new vlog Bhakti's mom lifestyle. आणि आज भक्तीची शाळा आहे, आज शुक्रवार आहे, तर आज मी तिला जाणार आहे सोडण्यासाठी पहिल्यांदा, कारण हे काय अजून आले नाही शिर्डीवरून. जर ते आले नऊ वाजेपर्यंत तर मग ते जातील, मग जर ते नाही आले तर मग मलाच जावं लागणार आहे, कारण कोण जाईल ह्याच्यामुळे ना काल हिची शाळा बुडाली, शाळेत नाही गेली ती, त्यामुळे आज मी जाणार आहे. आणि तिला केव्हापासून सांगते की आंघोळ कर, आंघोळ कर, आंघोळ कर, तर ते टाइमपास करत बसली आहे. तर चिकू झोपला तिथे, तर मी पटकन आवरून घेते आणि मी जातानाचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. आज तिच्यासाठी टिफिनला मी मसूरची डाळ केली आहे आणि चपात्या केल्यात जे तिला पण आवडते. आणि हा बघा खेळता खेळता कुठे गेलाय, कुठे आहेस तू चिकू? चिकू झोपलाय. आज जरा लवकर काम आवरलं, साडे अकरा वाजले, साडे अकरा वाजलेत. आणि आज खूप काही स्वयंपाक आणि कपडे भांडे वगैरे जास्त नव्हते. आज चपाती भाजी केली होती आणि तेच तिला मी टिफिनला बांधले. तर मी माझा पटकन आवरून घेतले पटापटा. आज मी बाहेर गेले होते ना, तर मला स्वतःला खूप छान वाटलं, कारण मी कधीच बाहेर अशी जात नाही, कधीच नाही. कारण घरातलं राशनपासून तर सगळी सामानं, भाजीपाला म्हणा, राशन म्हणा, बाकीची कुठली कामं म्हणा, कु सगळी कामं हेच करतात, मी काहीच करत नाही. मी एज्युकेटेड आहे, मला मराठी व्यवस्थित बोलता येते, मी माझा जन्म पण इथेच झाला आहे, मी इथलीच मोठी झाली आहे. पण मला आता स्वतःला ना बाहेर जा जायचं म्हटलं ना एक असं वेगळंच फील होतं. म्हणजे मी कधीच गेले नाही. लग्नाच्या अगोदरचं आयुष्य वेगळं होतं, लग्नानंतर इतकं बदल आहे ना, जेवढा लग्ना अगोदर कॉन्फिडन्स होता ना तो सगळा लो झाला आहे. मी कुठेच बाहेर जात नाही. अशी नाही की माझी इच्छा नाही आहे बाहेर जाण्याची, पण यश भक्ती झाली, भक्तीनंतर लगेच एक वर्षानंतर यश झाला, मग त्यांना मोठं करण्यामध्ये तेच दोन्ही मोठं झाले, मग कुणाल झाला, कुणालनंतर ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स, मग कुठे जायला भेटतच नाही की लहान आहे बाळ, लहान आहे बाळ, लहान आहे. मग असं करता करताना माझीच इच्छा गेली की कुठं जायचं नाही, काय नाही, कुठं जायचं म्हटलं तरी मला जमेल का, मी मी जाऊ शकते का, मला होईल का, हे असं सगळे प्रॉब्लेम होतात. आणि मी साधं बँकेतसुद्धा जाऊ शकत नाही, तर जायचं म्हटलं की एकदम नर्वसनेस होते मी.
तर खरंच जायला पाहिजे बाहेर, पण गेल्याशिवाय कळणार नाही, चुका केल्याशिवाय काही समजणार नाही. आणि मग बाहेरचं जे अनुभव आहे काहीच कळणार नाही घरामधल्या चार भिंतींमध्ये बसून. मग आपल्यापेक्षा तर जे मोलमजुरी करतात ना बायका, जे आपण त्यांना म्हणतो की धुनी भांडी करायला जातात बाहेर, खरं तर ती बरी आपल्यापेक्षा, कारण ती बँकेत जाते, ती सगळं काम करते सग कारण माझी स्वतःची आई सगळं हँडल करते, ती सगळं काही हँडल करते, ती बँकेतसुद्धा जाते, ती ब मार्केटमध्ये जाते, ती बार्गेनिंग करण्यामध्ये हुशार आहे, ती सगळं काय करते एकटी सगळं. आणि ती शिकलेली नाही आहे, तिला वा लिहिता वाचता अजिबात येत नाही. आणि मी लिहिता वाचता येत येत असूनसुद्धा, माझा इथलाच जन्म असूनसुद्धा मी काहीच करत नाही, फक्त घरामध्ये बसून राहते. खूप वाईट वाटतं, खरंच खूप वाईट वाटतं ह्या सगळ्या गोष्टीमुळे. बघूया आता अजून पाच वर्ष हा जसा मोठा होईल, मी ट्राय करते की बाहेर मी जाऊ, बाहेर पडू, पण असं होतं की नको, लहान आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ह्या सगळ्यांपेक्षा मोठं गोष्ट मोठी गोष्ट म्हणजे ही म्हणजे गरज असं नाही मी आणतो, सगळ्या गोष्टी मी करतो, मी आहे ना, मी करतो, म्हणजे सगळं तेच करतात, मला काही लावतच नाही. मी करतो, मी आणतो, मी आणून देईन, मी घेऊन देईल, बाळ लहान आहे तू जाऊ नकोस, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला कुठले एफर्ट्सच नाही करू देत, काही करूच देत नाही ते. मग अशामुळे आपण पण ना एवढं बाहेर जायला कंटाळतो ना की जातच नाही. तर मला एवढंच म्हणायचं आहे की घरात बसू नका, बाहेर जा, बाहेर गेल्याशिवाय ना बाहेरचं जग काहीच कळणार नाही. तो चिकू उठला, भलेही आपल्याला खूप म्हणत असं ओ भलेही आपल्याला ते म्हणतात ते की आत्ता बाहेर जाऊ नको, लहान बाळ आहे, काही नाही, मी आणून देतो, मी सगळं करतोय ना, मग काय वगैरे, पण खरंच नाही, जोपर्यंत आपण जात नाही, जोपर्यंत आपण करत नाही ना, तोपर्यंत आपल्या स्वतःला काही कळणार नाही. आणि कधी कसा टाईम येईल, काय होईल पुढे ना, कोणी पाहिलेलं नाही आहे आणि कोणीच तुमच्या मदतीला पण येत नाही जेव्हा तुम्ही एकटे पडता तेव्हा. सो जर माझ्यासारख्या पण महिला ज्या आहेत घरात बसतात त्या खरंच रिलेट करत असतील या गोष्टींवरती. सो जर आता जस्ट व्हिडिओ कॉल केला होता यांनी, शिर्डीचं दर्शन वगैरे छान झालं आहे, साईबाबांचं दर्शन. तर आता निघालेत, बघूया कितपर्यंत येतात, किती वाजेपर्यंत येतात. जर तीनच्या अगोदर आले तर मग तेच जातील भक्तीला आणायला, जर मग नाही जमलं तर मग मला जावं लागेल. जर शक्य झालं तर तो पण थोडासा ब्लॉग मी ॲड करेन, नाहीतर हा मी एवढाच जो आहे ना तो मी आज अप आजच लगेच अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, कारण दोन दिवस झाले मी अपलोड करते, व्हिडिओ होत नाही आहे, कारण ती काल दिवसभर घरी होती तर तिने मोबाईल पाहिला, तर त्यामुळे माझा सगळा डेटा संपून जातो, त्यामुळे मला अपलोड करायला काहीच राहत नाही. सो I will try की मी आजच हा व्हिडिओ अपलोड करेन. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर, छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईकसुद्धा करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे ना मला मोटिवेशन मिळते काहीतरी करण्याची. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.